जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कणकवली शहरात आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असा पर्यटन महोत्सव सुरू होतोय. त्यामुळे शहरात पर्यटन महोत्सवाची धामधूम पाहायला मिळते. या महोत्सवानिमित्त शुक्रवारी सायंकाळी काढण्यात आलेल्या चित्ररथ व शोभायात्रेनं कणकवलीकरांचं लक्ष वेधलं. या शोभायात्रेने पर्यटन महोत्सवात अधिकच रंगत आणली. यामध्ये महिलांसह अबालवृद्ध शहरवासीय सहभागी झाले होते. सतरा वॉर्डातील विविध आकर्षक चित्ररथ यामध्ये सहभागी झाले होते. ही यात्रा पटकीदेवी बाजारपेठ मार्गे पटवर्धन चौकातून महोत्सव स्थळापर्यंत केली. बेटी बचाओ बेटी पढाओ, प्लास्टिक मुक्ती आदी सामाजिक संदेश चित्ररथातून दिले गेले. भक्त पुंडलिक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सार्वजनिक गणेशोत्सवातून सर्वधर्म समभाव, कोकण गांधी अप्पासाहेब पटवर्धन आणि परमपूज्य भालचंद्र महाराज, संत ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत, शहर स्वच्छतेचा संदेश, छत्रपती शिवाजी महाराज, गोपुरी आश्रम, शिर्डी साईबाबा, स्वच्छ सर्वेक्षण आदी चित्ररथांनी सजलेल्या शोभायात्रेनं कणकवलीकरांना मोहून टाकलं. यामध्ये सजलेल्या बैलगाडीतील दशावतारी कलाकार खास आकर्षण ठरले. दरम्यान नगरसेविका मेघा गांगण यांनी महिलांसह फुगडी घालत उत्साह वाढवला.
शहर स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टीने शहरवासियांनी ठोस पाऊल उचलणे गरजेचे आहे. आणि.
सुस्वागत. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मावळ मातीतील वारकरी संप्रदायाचा नाद घुमतो.
आप्पासाहेबांनी आपल्या कामाची सुरुवात मालवण तालुक्यातील आंबेरी गाव विचार आला. आप्पासाहेबांची परिस्थिती तशी बेताची होती, पण खूप चांगले कार्यकर्ते त्यांच्याजवळ होते. आप्पासाहेबांनी त्यांचे एक.
यावेळी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बाबू गायकवाड, बांधकाम सभापती अभि मुसळे, आरोग्य सभापती विराज भोसले, नगरसेवक अभित नाईक शोभायात्रेत सहभागी झाले होते.